हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर चला भाऊ बहिणीनं दोन दिवस काय माझे व्हिडिओच नाही तर काढलंच नाही तर व्हिडिओ. डोकं दुखत होतं म्हणून व्हिडिओच नाही तर काढलेलं. मी म्हणलं डोकं जरा शांत ठेवावं थोडा दिवस, एक दोन दिवस मग व्हिडिओ काढावा. चला आता की राजू चालला होता कुठं गावात मटकीची डाळ आणायला चालला होता, मटकीची डाळ आणायला. तर आज कनवार आहे का पिया? हा वार शनिवार. तर कशाचं तरी बेत चालू आहे. तर ही आणायची होती मटकीची डाळ. हो का आहे मोबाईल पाडशील. हा हो एका अंगावर हो. बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं आहे बरं का, आईला जास्त हव्याला घेऊ नका म्हणून. पण शक्यतो भावा बहिणींना काय जास्त आता म्हणजे हवा इकडं मोकळं वातावरण आहे बरं का, पण आता काय हवा नाही सुटली, निमे रात्रीच्या पुढं लय वारं सुटतं. मग तसं आम्ही बाहेरच नेतो. पण कसं आहे माहिती आहे का, बाथरूमला ह्याला त्याला जर तिला घेऊन यायचं म्हणलं तर बाहेरच म्हणजे असं आणावं लागतं. मग कुठं सारखे सारखे अपदा करत बसायचं. मग थोडंसं एका जागेवर झोपून पण कंटाळा आल्यासारखं होतंय ना. तरी पण तिथं तुम्हाला सांगते आम्ही उठवून बसून बसावतो, तिथं तिथं चालवतो. तर आता आणली तिला बाहेर. हाय थोडंसं ही म्हणजे लय असं उन्हाळा लागला म्हटल्यावर धगधग होती, दगदग. आणि तिला आधीच बीपीचा प्रॉब्लेम असल्यामुळं तिला जर गरम व्हायला लागलं का नाही तर लय कशी करते, माझा जीव कंटास आलाया. काय म्हणते पिया? माझा जीव कंटास आलाय असं करते, मला हवाच लागा नाही हवाच लागा नाही करते. तर काही आणलेलं आहे मटकीची डाळ पावशर. चांगलं लागा मटकीची डाळ. <laughs>
काय पाणी व्हायला चालते, पाणी पाणी प्यायला चालते.
हा ही आणलाय मग ही आणलाय पुरींला तुम्हाला सांगते माझा. शक्यतो ही दुपारचं ह्याला प्यायला पाहिजे बरं का, दुपारचं ही पण एवढं काय गार नाही, लिमिटमध्येच आहे. शिवण्याला उठव की ग
शिवना,
कॅडबरी. आज लयच यारवाय पोरगी झोपली. शिवणे आज लवकरच झोपली भावा बहिणीनं.
शिवनू उठाय.
हे आणले ते आवळा सुपाऱ्या,
ओ कॅडबरी आणली तुला.
आवळा सुपारी खायला आपली तोंडात टाकायला. काय होतं माहिती आहे का, रात्रीचं तुम्हाला सांगते भावा बहिणींनो, आई बरं अशा घटना घडतात. कशा घटना घडतात तुम्हाला सांगते. तिच्या पायाची जी आग आग आहे का ना ती ऑपरेशनच्या आधी बी आणि चांगली होती तशी बी, आणि तुम्हाला सांगते दोन हजार एक पासून. आणि काय मला कळतंय असं तर तुम्हाला सांगते तिच्यासारखं काय म्हणते, माझ्या पायात आग आग होती, आग आग होती, आग आग होती. ही आग आग ही जी कंटिन्युअली चालूच असती. पण आता हल्ली जास्त काय जरा थोडासा अजून जास्त प्रॉब्लेम होतोय. ती काय म्हणते संध्याकाळचं माझ्या पायात गुदू गुदू होतोय, माझ्या पायात आग आग होती, म्हणून मला असा डुलका लागला की तुम्हाला सांगते उठावते. मग काय माझी झोप पूर्ण होत नाही आणि झोप बी लागत नाही मला जास्त. मग काय करते आपलं आवळा सुपारी टाकायचे तोंडात आणि मग थोडं तेलाने तिथं चोळलं का नाही खोबरं तेलाने, मग गार पडते तिचा हातपाय, मग झोपते, तिला डुलका लागतो. होय आया तर आता चालली होती आईला म्हणलं काय आता तिला तर काय बाहेरचं आपण देऊ शकत नाही खायला, बाहेरचं काही देऊ शकत नाही त्याला खायला बरं का. पण तरी पण काय आणलंय बाया मी, हे आणलं होतं मैसूर पाक आणलं होतं. मैसूर पाक मऊ आहे बरं का, कडक नाही. मैसूर पाक आणलंय मऊ. आ आणि सकाळचं तुम्हाला सांगते खायला आणल्यात पुरीला, ह्यांना पण होत्याला म्हणलं पार्लेजी बिस्किटचं पुडं आणलं, हे कोण चार पाच आणले तर पाच. लगेच किती फरक. राजू म्हणतोय की आईला हे मोठं दोन दोन बिस्किट कमी आली परत. हो का भाऊ बहिणींनो, हो का ही दहा रुपयाचा
अगं त्याच्यात लई
आणि दहा रुपयाचा म्हणजे
बेसन
दोन दोन बिस्किट कमी आली काय पिया. हो दहा रुपयाच्या बिस्किटच्या पुड्यात हो
तशीच येतात अगं. पहिला किती मोठा आहे.
बघ की हो, पहिला पहिला आधी चौकोनी यायला लागला, परत हे असला आला, आता अजून बी दोन दोन बिस्किट कमी केली.
पाच रुपयाचा तो एवढाच येतो एवढा.
आहे का हो का ऐंशी ग्रॅमच बाया, हा ऐंशी ग्रॅमच आलं. काय अवघड आहे, नुसतं पैसा लुबडायचे कामात आलं. हे आणल्यात खरे शेंगदाणे, हे आणलं ते पुरेला. I mobile पाडतील. हे आणलं ते चॉकलेट कॅडबरी आणल्यात, पण आता शिवण्या तर झोपली आहे. ए धर पोरे, धर की कॅडबरी माझा. चला चला पटापट धरा पे धरा मारे चल नाही तर मग मी खाऊन टाकेन तुझ्या वाटणीची, ठेवायची बी नाही, एक तुकडा बी देणार नाही, एक तुकडा कशाला. काय गरज तुला, काय सारखं तुला फिरवावे का माझं, असली काय सवय का? धर पिया चल पाटतीस ना.
नमक कुठे गेलं?
तिथंच तो तिथंच एवढं मोठं.
शिवणीला उठव की, शिवण्या दे कॅडबरी शिवणीला दे. धराय मायरे, एकच नंबर आणली हो, लयच भारी आहे. त्यात नवीन आहे, नवीन काहीतरी फोडून बघू मी कसली आहे,
क्रिस्पेल.
फोडून बघू ना
वाव खरंच लय भारी. असं गाभाच आहे का डायरेक्ट आतून काय आहे का?
आतलं काहीतरी असेल ना, हे कोणी असलं आहे
तिला गार झोपली.
होय ना, मग राहू दे ती फ्रीज मध्ये ठेव, सकाळ खाईल. वाव एक घास मला लय भारी लागते या.
आई ओके, लय मऊ बर्फी आहे, मी आणले तुला. मऊ बर्फी आहे मऊ. आपे ओके, बिस्किटचं पुढं ठेवू घरात.
हम्म. हा.
सकाळ खाऊन चहा जायचं म्हणल्यावर जातात. चांगलं लागते ना?
कोणाला?
आकुला मऊ आहे का नाही? हे तुझ्या मम्मीला देऊन ये, मम्मीला दे. नीट मोर बघून जा. आपे धर तुला
हम्म. चांगलं
पियाला तुला अर्धे अर्धे देऊ का गं?
तुला.
मी पण खाते, सगळ्यांना दिला. तुला खातो का?
नको.
तुला खायची बा? आयला खाऊ काय गं? मऊ आणले मी आयला.
आईला म्हणा हे थोडी. हम्म. थोडं मँगो पिऊन बघू का? हम्म?
आणखी मँगो सगळ्यांना प्यायचा, सगळ्या म्हणलं सगळ्यांसाठी मला थोडं थोडं खायला आणलं. भारी लागते ना. खोबऱ्याची आणि खजूरची बर्फी आणली होती मी हो असे आईला. खोबरं आणि खजूर आहेत मिक्स. झालं सगळं.
आपलीच का मामी मामी संडास केली.
आईला नाही ना मँगो द्यायचा?
संडास केली हो.
हम्म?
आईला पण द्यायचंय का मँगो? हा, चला घ्या, आता झाले बारीक.